नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आता मी चाललो आहे मित्राकडे वाशीला, कोपर खैराणे स्टेशनला. आत्ता पोचलो मी कोपर खैराणे स्टेशनला. मित्र येतोय, निघाला आता नेरूलला येतो. तो आल्यावरती पुढे दाखवतो कोण मित्र आहे तो. मित्रांनो आता आलाय बघा, एक तासाने आलाय. हे बघा, एक तासाने सिद्धू भाऊ आला आपला. चल कुठं बोलतोय, कुठं जाऊया? हो आज तो एक तासाने आला, त्याची वाट बघत होतो मी. पाऊस बघा किती उठलाय मित्रांनो. आता बघू काय खायला येतोय, काय नाश्ता करू आणि मग भेटू पुढे. चला मित्रांनो, आता मी चाललोय घरी. मित्राला सोडली, तो गेला त्याच्या घरी. आता मी चाललो परत स्टेशनला, कोपर खैराणे. चलो भागो, ट्रेन आली. यार ट्रेन गेली यार, सुटली. पन्नासची आहे, झाले यायला झाले ट्रेन. पाऊस पण उठला जाम. बघू किती वाजता येते. पाच पन्नासचे आहे, दाखवतो इथं तुम्हाला पाऊस. मित्रांनो ट्रेन आली आहे आता. मित्रांनो ट्रेन आली आहे आता बघा. चलो ट्रेनमध्ये चढतो, भेटू ठाणा स्टेशनला डायरेक्ट. पाऊस खूप उठला आहे मित्रांनो. तिकडे वाशीला तर पाऊस खूप लागला, इकडे पण सुरुवात झाली पावसाची थोडी थोडी. आज तर पाऊस पडेल असं वाटतं.